एस टी कर्मचाऱ्यांच्या कोणकोणत्या आर्थिक मागण्या आहेत ज्यासाठी एस टी कर्मचारी आता आंदोलनामध्ये उतरणार आहेत? त्यातली पहिली मागणी अशी आहे, दिनांक एक चार दोन हजार वीस ते एकतीस तीन दोन हजार चोवीस या कालावधीतील देय होणारी थकबाकी त्वरित अदा करा. दुसरी मागणी आहे, सन दोन हजार अठराची महागाई भत्त्याची थकबाकी कामगारांना अदा करण्याचा माननीय न्यायालयाच्या आदेशाची त्वरित अंमलबजावणी करा. तिसरी मागणी, सन दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीसाठी एकतर्फी जाहीर केलेली वेतनवाढ यातील मान्य केल्याप्रमाणे घरभाडे भत्त्याचा दर आठ सोळा चोवीस टक्के करून थकबाकी त्वरित अदा करा. चौथी मागणी, सन दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीसाठी एकतर्फी जाहीर केलेली वेतनवाढ यातील वार्षिक वेतनवाढीचा दर एकतर्फी एक टक्क्याने कमी केलेला होता, तो पूर्वलक्षीप्रमाणे तीन टक्के करून त्याची थकबाकी त्वरित द्या. पाचवी मागणी, सर्व देय थकबाकी रकमेच्या अधीन राहून कामगारांना सध्या मिळत असलेली वाढीव थकबाकी रक्कम पूर्वीप्रमाणे माहे मार्च दोन हजार पंचवीस पासून पुढे तशीच सुरू ठेवा. सहावी मागणी, शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे राप कामगारांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के करून थकबाकीसह त्वरित द्या. सातवी मागणी, भविष्य निर्वाह निधीच्या खात्यातून कामगारांच्या मागणीनुसार त्वरित उचल द्या. आठवी मागणी, प्रवासी भाडेवाढ पूर्वीप्रमाणे पाच रुपयांच्या पटीत करून सुधारित भाडे करा. नववी मागणी, अन्यायकारक शिस्त व आवेदन पद्धत रद्द करून नवीन सुधारित शिस्त व आवेदन पद्धत तयार करून लागू करा. दहावी मागणी, कोरोना कालावधीत कामगारांचे घेतलेले रजेचे अर्ज रद्द करून त्यांना एल डी पी लॉकडाऊन हजेरी लावून त्यांची रजा त्यांच्या खात्यात वर्ग म्हणजेच संचित करा. अकरावी मागणी, बारा महिन्यात चालवण्यात येणाऱ्या राप नियतांची सरासरी विचारात घेऊन कामगारांना समय वेतन श्रेणीवर म्हणजेच आर टी एस घेण्याचे मान्य केल्याप्रमाणे परिपत्रकीय सूचना म्हणजेच आदेश काढा व अंमलबजावणी करा. बारावी मागणी, मल्टीट्रेड बाबत माननीय महाव्यवस्थापक यांच्याकडून मान्य केल्याप्रमाणे त्यांच्या समवेत राप प्रशासन व संघटना प्रतिनिधी यांच्या त्वरित बैठक घेऊन तोडगा काढा. तेरावी मागणी, आर टी ओ विभागाकडून होणारी दंडात्मक कारवाई चालकाच्या पगार खात्यातून वसूल करणे मान्य केल्याप्रमाणे त्वरित बंद करा. चौदावी मागणी, खात्याअंतर्गत उत्तीर्ण झालेल्या कामगारांना बढत्या देताना प्रथम बदली अर्जानुसार बदल्या देऊन उर्वरित रिक्त जागांवर बदल्या द्या. पंधरावी मागणी, कार्यशाळा कर्मचाऱ्यांची कमतरता भरून काढा. सोळावी मागणी, कार्यशाळेला स्पेअर पार्ट्स पुरवठा करा. अशा विविध सोळा मागण्यांसाठी उद्या येणाऱ्या पाच तारखेला एस टी कर्मचाऱ्यांच्या कामगार संघटनेकडून निदर्शने करण्यात येत आहेत. त्यामध्ये एस टी महामंडळातील सर्वच कर्मचारी सहभागी होतील अशी अपेक्षा महामंडळातील कामगार संघटनेच्या अध्यक्षांना वाटत आहे. या सोळा मागण्यांसाठी एस टी कर्मचाऱ्यांचं निदर्शनेपर आंदोलन होणार आहे. सरकारचं व महामंडळाचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन असणार आहे, अशा प्रकारची माहिती संघटनेकडून देण्यात येत आहे. मंडळी, या आंदोलनाबाबत तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये नक्की आपले मत कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.